विमान प्रवास म्हटलं की पहिल्यांदाच जाणाऱ्या अनेकांच्या पोटात शब्दशः गोळा येतो. कारण विमान हवेत झेपावतो तेव्हा अनेकांची घाबरगुंडी उडते. पण सध्या एअर इंडियाच्या एका विमानाचा चक्क बाय रोड अर्थात जमिनीवरून प्रवास चालू आहे. MM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. प्रवास तोही थोडा थोडका नसून थेट मुंबई ते आसाम. आता इथं रस्त्यावरून जाताना गाड्यांना इतका त्रास सहन करावा लागतोय, तिथं तर हे अख्खं प्रवासी विमान आहे. झालाही तसाच. मजल दरमजल करत हे विमान मुंबईहून बिहारपर्यंत पोहोचलं खरं, पण तिथे विमानासमोर खरी समस्या उभी राहिली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. हे विमान नेणारी ट्रॉली मोतीहारी भागातील पिपराकाठी उड्डाणपुलाच्या खालून जात असताना विमानाच्या उंचीमुळे ते तिथेच अडकलं. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूंना ट्रॅफिकचा खोळंबा झाला, तर आकाशातलं विमान चक्क जमिनीवर अवतरल्यामुळे बघ्यांचीही मोठी गर्दी जमली. त्यामुळे वाहतूक आणखीनच खोळंबली. हवेतून प्रवास करताना जेवढ्या अडचणींचा सामना विमानाला करावा लागत नाही, त्यापेक्षा कित्येक पटींनी जास्त अडचणीचा सामना या विमानाला जमिनीवरून प्रवास करताना करावा लागला. त्याचं झालं असं की हे विमान मुंबईहून आंतरराष्ट्रीय विमानतळावरून आसामच्या दिशेनं निघालं. हवेत उड्डाण घेऊन नव्हे तर जमिनीवरून. भंगारात काढलेलं हे विमान मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरून एका अजस्त्र ट्रॉली क्रेनच्या साहाय्याने आसामला नेलं जात होतं. शुक्रवारी सकाळी ते बिहारच्या मोतीहारी भागात पोहोचलं आणि तिथे विमानाला रस्त्यावर प्रवास करणाऱ्या वाहनांच्या समस्यांचा साक्षात्कार झाला.